ठाकरेवरती फक्त नुसत्या केसेस टाकायच्या आणि बलात्कार झाल्यानंतर ते सगळेच्या सगळे बिहारचे होते याच्याबद्दल कोणी बोलायचं नाही. मी बोलल्यावर मला शिव्या घालतात. कोणी ब्र काढतोय का बघा. कोणी त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही. सगळे राजकीय पक्ष चिडीचाप बंद. ज्या प्रकारची गुन्हेगारी वाढतीये, मग ती फक्त दिल्लीमध्ये वाढत नाही, ती महाराष्ट्रात वाढते, प्रत्येक ठिकाणी वाढतायत. जिकडे जिकडे हे लोक जातात तिकडे तिकडे या गोष्टी वाढतायत. याच्याबद्दल कोणी बोलायचं नाही. परवा दिवशी शीला दीक्षित पण हेच बोलल्या, पंतप्रधानांच्या समोर बोलल्या, सोनिया गांधींच्या समोर बोलल्या आणि त्यांनी सांगितलं की दिल्लीमध्ये जो काही सगळी बजबजपुरी माजली, जी गुन्हेगारी वाढली आहे ती परप्रांतीयांमुळे वाढली आहे. हे त्यांनी देखील तिकडे नमूद केलं. आलंच नाही कुठे, वाढतच नाही, कोणी बोलतच नाही त्याच्याबद्दल. राज ठाकरे बोलला की TRP. त्याच्यानंतर मी राज ठाकरे हा द्वेष पसरवतो. मी द्वेष पसरवत नाहीये, संपूर्ण सिस्टीम अख्खी उद्ध्वस्त होतीये.